आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स, सिरॅमिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर नऊ आठ दोन तीन दोन तीन एक शून्य शून्य दोन किंवा आठ दोन तीन सात सहा दोन एक सहा दोन एक.
बघा, जिथे लाठीचार्ज झाला ना जरांगे, आता तिथून हिरो झाला जरांगे. लाठीचार्ज झालाच नसता तर कोण जरांगेना विचारलं असता? आणि काय झालं होतं आम्हाला माहित आहे. दहा उपोषणं केले वीस ठिकाणी. ज्या ठिकाणी लाठीचार्ज झाला तिथे मी सुद्धा गेलो होतो. मला सुद्धा सहानुभूती होती की नाही, हे चुकीचं झालेलं आहे. आणि तिथे जाऊन भेट दिली, जरांगेंची भेट घेतली मी. ते विसरलेत काय ते? पण त्यांनी ज्यावेळेस वारंवार भूमिका बदलली, पहिले म्हणले मराठवाड्यातली तरुणां तरुणांच्या संदर्भात, मराठा तरुणांच्या संदर्भात न्याय मिळाला पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, आम्ही त्यांच्यासोबत होतो. ईडब्ल्यू एस लागू झाला, सर्वांनी एक मताने आपल्या एसईबीसीला एक मताने आम्ही समर्थन दिलं, एक मताने. आणि त्यानंतर त्यांच्या सगळ्या मागण्यांच्या पाठीमागे आम्ही होतो. तर आमची मागणी एवढीच होती की बाबा, तुम्ही ओबीसीतून घेऊ नका. हा एवढा मोठा समूह आहे, आम्हालाच मिळत नाही, आम्हीच उपाशी आहोत, आमच्याच लोकांची वाट लागली आहे, आमच्या लेकरं बाळांची काय गती आहे. जरा जाऊन महाराष्ट्र फिरल्यानंतर इतर समाजामध्ये कळेल जरांगेना. त्यामुळे आम्ही म्हटलं की तुम्ही वेगळी व्यवस्था करा निर्माण त्यांच्यासाठी.